चाळीसगाव जिल्हा जयगाव. आठला कवी शिवाजी साळुंखे यसनी रचना मी दयाराम वाघ भडगाव जिल्हा जयगाव गाई रायनू. रचना से माय माडी माऊली. माय माडी मामावली, माय माडी मामावली, आम्ही मम्मी जी मदर, आम्ही मम्मी जी मदर. खरं सांगा ना लेकरे करतस का कदर, खरं सांगा ना लेकरे करतस का कदर. नऊ महिना लगून हाल सोसस भलता, अहो हाल सोसस भलता. लेस जीवनी जोखीम तिना लेकरू करता, अहो तिना लेकरू करता. नाही सोडस कधी ती, नाही सोडस कधी ती, लेकरू ले वारावर, अहो लेकरू ले वारावर. खरं सांगा ना लेकरे करतस का कदर, खरं सांगा ना लेकरे करतस का कदर. बासी भाकर ना काला मोडी खास मनमारी माय, मोडी खास मनमारी. पाजे ताना लेकरूले दूध ताज वजी भारी, अहो दूध ताज वजी भारी. स्वतः पाणी पेवाना बी, स्वतः पाणी पेवाना बी, तिले पडस इसर, अहो तिले पडस इसर. खरं सांगा ना लेकरे करतस का कदर, खरं सांगा ना लेकरे करतस का कदर. नाही कधी दिखू देस माय आसू डोया मा, माय आसू डोया माना. नाही कधी दिखू देस माय आसू डोयास माना, माय आसू डोया माना. लेकरून दुःख सुखी, लेकरून दुःख दखी, जीव वस काना भाना, अहो जीव वस काना भाना. लेकरून दुःख दखी, जीव वस काना बाना, अहो जीव वस काना बाना. नाही दावस कोणले ती माय, नाही दावस कोणले ती माऊली, नाही दावस कोणले मनमाना गैवर, अहो मनमाना गहिवर. खरं सांगा ना लेकरे करतस का कदर, खरं सांगा ना लेकरे करतस का कदर. देता लेकरूले हिंद्या सुचतस गोड गाना, तिले सुचतस गोड गाना. श्याना लेकरू नागत जपी जास तिना काना, अहो जपी जास तिना काना. भांडा कुंडा धोन सोन, भांडा कुंडा धोन चोन आवरसती भरभर, माऊली आवरसती भरभर. खरं सांगा ना लेकरे करतस का कदर, खरं सांगा ना लेकरे करतस का कदर. तीच लेकरेसनी माय कधी बनी जास बाप, कधी बनी जास बाप. तीच लेकरेसनी माय कधी बनी जास बाप, कधी बनी जास बाप. वाय बार वागनाते खूप करस संताप, ती खूप करस संताप. आजा आजली सारखी, आजा आजली सारखी रत्न पारखी नजर, अहो तिनी रत्न पारखी नजर. खरं सांगा ना लेकरे करतस का कदर, खरं सांगा ना लेकरे करतस का कदर. जेनी दौडस ती माय थकी जास धुंडी धुंडी, थकी जास धुंडी धुंडी. जेनी दवडस माय थकी जास धुंडी धुंडी, थकी जास धुंडी धुंडी. सर्गे जाताच मावली रडतस पुंडी पुंडी, रडतस पुंडी पुंडी. सर्गे जाताच मावली रडतस पुंडी पुंडी, रडतस पुंडी पुंडी. घरबार साठे सदा, घरबार साठे सदा माय करे मरमर, ओती माय करे मरमर. खरं सांगा ना लेकरे करतस का कदर, खरं सांगा ना लेकरे करतस का कदर. माय माडी मामावली, माय माडी मामावली, आम्ही मम्मीजी मदर, आम्ही मम्मीजी मदर. खरं सांगा ना लेकरे करतस का कदर, खरं सांगा ना लेकरे करतस का कदर, करतस का कदर, करतस का कदर. धन्यवाद.